चौऱ्याऐंशी लाख योन्या फिराव्यात तेव्हा कुठे कर्माच्या पुण्याच्या जोरावर आपल्याला मानव देह मिळाला आहे. चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये फक्त मानवच बोलू शकतो. मग या मुखातून काय बोलायचं, कसं वागायचं ज्याच्या त्याच्या हाती आहे. अग्नीतून निघालेल्या ठिणगीच्या आयुष्या एवढं आपलं आयुष्य आहे. खूप आणि खूपच थोडंसं आपलं आयुष्य आहे आणि एवढ्याशा आयुष्यामध्ये आपण सात्विकतेमध्ये आयुष्यभर राहिलं पाहिजे. सत्य आणि धर्मानुसार चाललं पाहिजे. बलाढ्य अशा कंस, जरासंध, शिशुपाल, हिरण्यकश्यप, भस्मासूर, रावण अशा बऱ्याचशा राजांचा अंत फक्त आणि फक्त त्यांच्या काम, क्रोध, गर्व, स्वार्थ आणि अहंकारानेच झाला. त्यांचा जर अंत इतका भयावह असेल तर आपण जे वागत आहोत मग आपलं काय? कधी प्रश्न पडलाय? सात्विकता सोडून जर स्वार्थ, गर्व, दंभ, अहंकार या चार विकारांमध्ये, या चार दुर्गुणांमध्ये जर आयुष्य घालवलं तर देव आपल्याला भेटणार तरी कसा? एवढं ध्यानात ठेवा. मृत्यूसमयी आपण जाताना शुभ आणि अशुभ कर्माच्या व्यतिरिक्त काहीही घेऊन जाणार नाही. ध्यानात ठेवा, प्रत्येक कर्माचा हिशोब केल्याशिवाय देव आपल्याला सोडत नाही. त्यामुळे नेहमी सात्विकतेत राहा, आध्यात्मिक राहा, एकमेकांना मदत करा, गरजूला मदत करा. चौऱ्याऐंशी लाख योनीतून हा मानव जन्म मिळाला आहे. त्यामुळे अखंड नामस्मरणामध्ये डुंबून जा, अखंड सत्य आणि सात्विकतेमध्ये राहा. पुन्हा या देहानंतर कुठे, कधी आणि कसा जन्म होईल माहीत नाही. त्यामुळे कोणाला लुबाडून, फसवून, कोणाचा विश्वासघात करून, धोका देऊन आनंद घेण्यापेक्षा या परमेश्वराच्या नामसंकीर्तनामध्ये वेळ द्या. हा मानव जन्म पुन्हा लगेच शक्य नाही. कर्म वेण्याधिकारस्थ्य मा फलेषु कदाचनः. द्वापारयुग, त्रेतायुग, कदयुग या युगांमध्ये सुद्धा हजारो वर्ष आयुष्य जगणाऱ्या मोठमोठ्या नामांकित राजांना, ऋषीमुनींना, देवदेवतांना सुद्धा कर्मांनी सोडलं नाही. आपण कलियुगामध्ये साधारणतः शंभर वर्ष जगणारे सर्वसाधारण मानव आहोत. या जगात अशक्य असं काहीच नाही. एकमेकांची जिरवून आनंद घ्यायचा की अखंड नामस्मरणामध्ये, आध्यात्मिकतेमध्ये राहून आपण भगवंताची प्राप्ती करून सत्याच्या बाजूने जगत मोक्ष गाठायचा, हे आपण ठरवायचं. रामकृष्ण हरी, राधे राधे, श्रीराम जय राम जय जय राम.
पांडुरंगा विठ्ठला माया बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माया बापा विठ्ठला.